नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गव्हाची शेती, आमच्या झालेली पेरणी आणि गव्हाचं निघालेले पीक कसं आहे ते पाहूया एकदा. म्हणजे गहू आपण ज्याची रोटी, चपाती, पोळी जे काय बनवतो त्याचं पीठ जे ज्याच्यापासून येतं ते गहू. गव्हाचे जे लहानपणी जेव्हा गहू पेरलेला असतो तेव्हा त्याचं जे रोप येतं ते बघा कसं आहे. आता आम्ही या गव्हाला पाणी सोडलेलं आहे. या गव्हाला पेरून जवळपास आज 10 ते 12 दिवस झालेले आहेत. 12 दिवसाच्या नंतर हे गहू असं एवढाला झालेलं आहे बघा. आणि आता थोडं तेवढं जास्त पेरायला भिजवलं नव्हतं, त्यामुळे आता एकदा पुन्हा एकदा याची भिजवणी चालू आहे. इकडचा भिजवणं झालेला आहे आणि आता हे भिजवणं चालू आहे. हे पहा, आता ज्याच्या आपण चपाती बनवतो, बऱ्याच जणाला माहीत नसतं गहू कसं असतात. हे पाहायला तर असं पाहिल्यावर हे वाटतं असं गवत आहे काही की गवतासारखं दिसतंय. आता ज्यांना माहिती नाही गहू काय कसा असतो, कसा पेरला जातो, ते पहा हे गवतासारखंच वाटते, परंतु हे सध्या गहू आहे. आणि हे आम्ही पेरलेलं आहे ट्रॅक्टरनी. ट्रॅक्टरनी पेरल्यामुळे याला ऑटोमॅटिक ते ट्रॅक्टरच्या पट्ट्यानी असे दांड पण पडलेले आहेत, त्यामुळे भिजवायला थोडं सोपं जातं आहे आम्हाला. तर हे पहा गहू, हे एवढा गहू आहे, जवळपास 1 एकर आहे. आणि ह्याच गव्हाची जी भिजवणी चालू आहे ती खूप अशी हळूहळू पाणी सोडावं लागतं, याला जास्त जोरात जमत नाही. म्हणजे आता जवळपास मी 5 ते 6 या सऱ्यांना एक वेळेस पाणी सोडलेलं आहे, ज्यामुळे पाणी संथ गतीने हळूहळू वाहत जातं आणि व्यवस्थित सगळं भिजतं. नाहीतर काय होतं, जोरात आपण पाणी सोडलं ना तर माती त्या पाण्यासोबत वाहून जाते, पुन्हा ते खरडलं जातं आणि गहू थोडा उघडा पडतो किंवा ते वाळू शकतं लवकर. त्यामुळे ते सुरुवात हे बघा, एक दांड आणलेला आहे आम्ही, एक छोटा जे असतो तो दांड आणलेला आहे कडेने, आणि त्या दांडातून नंतर हे असे फोडू फोडू इकडं 4-5 सऱ्यांना काढलेलं आहे. बऱ्याच जणाला मला वाटतं बऱ्याच जणाला हे माहिती नसतं की भिजवणी कशी करतात, ऊसाची असो किंवा गव्हाची किंवा कोणत्याही पिकाची भिजवणी कशी करतात काही नाही कोणाला माहिती नसतं. बऱ्याच शेतकऱ्याला माहिती असतं, परंतु ज्यांना काही माहिती नाही आहे त्यांच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ आहे, जेणेकरून शेतकरी कसा भिजवतो, काय करतो, शेतकरी किती मेहनत घेतो हे माझ्या मते सर्वांना समजायला हवं. कारण की आपण जे खातो आहे, आपण जो पितो, जो ज्यूस वगैरे काही पितो आहे, आपण जी चपाती भाकर किंवा पोळी किंवा तुम्ही रोटी किंवा काही जे काही गव्हापासून पदार्थ बनवता, गहू या धान्यापासून जे काही पदार्थ बनवतात, ते पदार्थ कशापासून कसे तयार होतात, ते गहू निर्माण करण्यासाठी शेतकऱ्याला किती मेहनत करावी लागते, हे सर्व आपल्याला मला वाटतं माहीत असायला हवं आणि याची जाणीव देखील असायला हवी. तर ही गव्हाची भिजवणी आता चालू आहे आणि इकडे आता सूर्यदेवसुद्धा अस्ताला आलेले आहेत. त्यामुळे आता ही भिजवणी करत करतच सहज आठवलं आणि हा व्हिडिओ तयार केला, जेणेकरून मला वाटलं की हे सांगावं सगळ्यांना. तरी आपण हा व्हिडिओ पाहिला तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कृषीप्रधान देश. धन्यवाद.